SANGLI महानगरपालिका क्षेत्रातील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये एखाद्याचा बळी गेल्यावरच खड्डे बुजवणार का? नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडलेले असून या रस्त्यातून वाट काढत प्रवास करणं नागरिकांना जिकिरीचं झालंय. जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून सध्या नागरिक प्रवास करत असून सदर खड्ड्यांमध्ये एखाद्याचा बळी गेल्यानंतरच महानगरपालिकेचा बांधकाम विभाग याकडे लक्ष देणार का, असा सवाल लोकांकडून उपस्थित होत आहे. गणेशोत्सव अगदीच काही दिवसांवर येऊन ठेपलेला असताना महापालिका प्रशासनाकडून या गंभीर प्रश्नाकडे अक्षम्य दुर्लक्ष का होत आहे? महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता यांनी इतर कामांप्रमाणे याही कामाकडे लक्ष घालून संबंधित विभागाची कान उघडणी करून लवकरात लवकर हे खड्डे बुजवावेत, असं भावनिक आवाहन लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केलेलं आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये सदर रस्त्यावरील खड्डे पूर्णपणे बुजवण्यात यावेत, अन्यथा या खड्ड्यांचे आणि खड्डेमय रस्त्यांचे फोटो महानगरपालिकेच्या गेटवर लावून त्याचे प्रदर्शन भरवणार असल्याचा इशारा मनोज भिसे यांनी दिला आहे.
हित मंचच्या वतीने आम्ही आज दक्षिण शिवाजीनगर जवाहर चौकात आलो आहे. त्याच्या इथं समोरच महानगरपालिकेचे ऑफिस आहेत आणि इथं किती बेकार खड्डे पडलेले आहेत की नागरिकांना याचा किती त्रास होत असेल की महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांना इथं दररोज मिटिंग होतात. महानगरपालिकेच्या आयुक्त साहेब पण येतात, उपायुक्त येतात, एवढे अधिकारी येतात, पण ह्यांना खड्डे का दिसत नाहीत असा आमचा लोकहित मंचचा प्रश्न आहे की त्यांच्या समोरच खड्डे पडल्यात तर नागरिकांचा बळी गेल्यावर ज्यांना जाग येणार का, असा आमची लोकहित मंचची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.